Shri Swami Samarth. यावर्षी कोजागिरी पौर्णिमा ही 6 ऑक्टोबर 2025 वार सोमवार या दिवशी आलेली आहे. अश्विन शुक्ल पक्षातील येणारी पौर्णिमा ही कोजागिरी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते किंवा या पौर्णिमेला शरद पौर्णिमा म्हणूनही ओळखले जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जी व्यक्ती रात्री जागरण करून लक्ष्मीची पूजा करते त्या व्यक्तीला आयुष्यामध्ये कधीच काहीच कमी पडत नाही. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री 12 वाजता लक्ष्मी माता, भगवान विष्णू, कुबेर भगवान, चंद्र भगवान आणि इंद्र भगवान हे यांच्यासोबत भ्रमण करण्यासाठी निघते असे म्हणतात. आणि यावेळी कोजागर म्हणजे कोण कोण जागर करत आहे, यांची पूजा करत आहे, त्या व्यक्तीला त्याच्या जीवनात धनधान्याची बरकत राहते, त्यांना कधीच धनधान्याची कमतरता पडत नाही. कोजागिरी पौर्णिमेच्या मध्यरात्री जो कोणी माता लक्ष्मी, भगवान विष्णू, चंद्र भगवान, इंद्र भगवान आणि कुबेर भगवान यांची पूजा करतो आणि या सर्वांना अमृतासमान दुधाचा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर त्याच दुधात चंद्र पाहून सर्वजण तोच नैवेद्य प्रसाद म्हणून ग्रहण केला जातो. असे केल्याने हे सर्व देव आपल्याला दीर्घायुष्याचा आशीर्वाद देतात. त्यामुळे सर्वांनी कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री माता लक्ष्मी, भगवान विष्णू, इंद्र भगवान, चंद्र भगवान, कुबेर भगवान यांची मनापासून पूजा करायची आहे. असे म्हणतात की लक्ष्मीपूजनाची सुरुवात ही कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री लक्ष्मी पूजा करण्यापासूनच सुरू होते. यावर्षीची पौर्णिमा तिथी ही 6 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 7 ऑक्टोबर 2025ला 9 वाजून 16 मिनिटांनी ही पौर्णिमा संपते. यावर्षी पौर्णिमा 2 दिवसाच्या आलेली आहे. त्यामुळे आपल्याला जे लक्ष्मी माता, विष्णू भगवान, इंद्र भगवान, चंद्र भगवान, कुबेर भगवान यांची कोजागिरी पौर्णिमेच्या मध्यरात्रीची पूजा करायची आहे ती तुम्हाला 6 ऑक्टोबरच्या मध्यरात्री 12 वाजता ही पूजा करायची आहे. दुसऱ्या दिवशी 7 ऑक्टोबरला 9 वाजून 16 मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे. तरी ही पौर्णिमा सूर्याने बघितली असणार आहे.
त्यामुळे ही पौर्णिमा तिथी आपल्याला 7 ऑक्टोबरला दिवसभर मानायची आहे. पण आपल्याला जी पूजा करायची आहे ती 6 ऑक्टोबरच्या मध्यरात्री 12 वाजता पूजा करायची आहे. तसेच या पूजेचा शुभ मुहूर्त आपण पाहणार आहोत. या पूजेचा शुभ मुहूर्त 6 ऑक्टोबरला मध्यरात्री 11 वाजून 45 मिनिटांपासून सुरू होणार आहे. ते रात्री 12 वाजून 34 मिनिटांपर्यंत या पूजेचा शुभ मुहूर्त आहे. तुम्हाला या मुहूर्तात पूजा करायला जमलं नाही तर या रात्री 12 वाजल्यापासून कधीही पूजा करू शकता. शक्यतो 12 वाजल्यापासून 12 वाजून 39 मिनिटांपर्यंत तुम्हाला पूजा करायची आहे. तुम्ही या पूजेची सुरुवात रात्री 12ला करायची आहे. पूजेला वेळ झाला तरी चालेल, म्हणजेच 12:39 पर्यंत तुमची पूजा नाही झाली, वेळ झाला तरी चालेल, पण तुम्हाला पूजेची सुरुवात मात्र रात्री 12ला करायची आहे. तुम्हालाच दुधाचा नैवेद्य करायचा आहे, तो तुम्ही पूजेला बसण्याआधीच तयार करा किंवा तुमच्या घरात अजून कोणी स्त्री असेल तर त्यांना तुम्ही पूजेला बसण्यानंतर नैवेद्य करायला सांगू शकता. आणि पूजा झाल्यानंतर या दुधाच्या नैवेद्यात चंद्राचा प्रकाश पाहून तुम्हाला हा नैवेद्य माता लक्ष्मी, भगवान विष्णू, चंद्र भगवान, इंद्र भगवान, कुबेर भगवान या सर्वांना दाखवायचा आहे. आणि त्यानंतर हा दुधाचा नैवेद्य प्रसादरूपी म्हणून आपण व आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी ग्रहण करायचा आहे. आपण पौर्णिमेला जी सत्यनारायण करतो ते सत्यनारायण पौर्णिमेच्या संध्याकाळी प्रदोष काळात करत असतो, पण तुम्ही 6 ऑक्टोबरला दुपारी 12 नंतर केव्हाही करू शकता किंवा दुसऱ्या दिवशीही म्हणजेच 7 ऑक्टोबरला दिवसभरात केव्हाही सत्यनारायण करू शकता. या पूजेची मांडणी तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता किंवा जर जॉबमुळे वगैरे दिवसभरात वेळ नसेल तर तुम्ही पूजेला बसण्याआधीही पूजेची मांडणी करू शकता. या दिवशी चंद्र सर्व कलांनी युक्त असतो. त्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा असेल तर तुम्ही करू शकता, पण मध्यरात्री 12 वाजता आपण जो दुधाचा नैवेद्य करणार आहे तो ग्रहण करून तुमचा उपवास सोडू शकता. जर कोणी गर्भवती स्त्री असेल तर त्यांनी आपले बाळ चंद्रासारखे तेजस्वी आणि कणखर व्हावे म्हणून थोडा चंद्रप्रकाश आपल्या पोटावर घेऊ शकता. तुमच्या घरात जर कोणी आजारी व्यक्ती असतील, तुमच्या घरातील लहान मुले किंवा इतर सर्व सदस्यांनी हा चंद्रप्रकाश घ्यावा.
हे खूप चांगले असते. त्या दिवशी तुमच्या घरात जर आर्थिक अडचणी असतील, सततचा आजारपण असेल किंवा पैशाची कमतरता असेल, सर्व कमी करण्यासाठी तुम्हाला या दिवशी काही गोष्टी तुमच्या देवघरात स्थापन करायच्या आहेत. कोणत्याही आपण आता पाहणार आहोत. पहिली म्हणजे भगवान विष्णूंचा शेषनागावर बसलेला फोटो आणि लक्ष्मी माता ह्या त्यांचे पाय दाबत आहेत असा फोटो तुम्हाला तुमच्या देवघरात स्थापन करायचा आहे. जर तुमच्याकडे आधीच हा फोटो असेल काही हरकत नाही, पण ज्यांना माहीत नाही, ज्यांच्याकडे फोटो नसेल त्यांनी या दिवशी या फोटोची स्थापना करायची आहे. दुसरी वस्तू म्हणजे कमलगट्ट्याची माळ. ही तुमच्या देवघरात असलीच पाहिजे. यावर तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय करता येतात. या माळेवर तुम्ही गायत्री मंत्राचा जप करू शकता आणि हे तुम्हाला खूप फायदा होईल आणि घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होईल. पुढील व्हिडिओमध्ये आपण पूजेची मांडणी कशी करायची आहे आणि पूजा कशी करायची आहे हे पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कथारंग या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.